WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर संचमान्यतेसाठी तीस सप्टेंबरची विद्यार्थी पटसंख्या ग्राह्य धरावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने राज्याचे शिक्षण आयुक्त व शिक्षण संचालक प्राथमिक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन शिक्षण उपसंचालक कार्यालयातील शिक्षण निरीक्षक समरजीत पाटील यांना देण्यात आले. यावर्षीची शिक्षक संचमान्यता जुलै एकतीसच्या विद्यार्थी पटसंख्येवर आधार व्हॅलिड निश्चित होणार असल्याचे माननीय शिक्षणाधिकारी सो प्राथमिक जिप कोल्हापूर यांचे पत्रावरून स्पष्ट समजते आहे. सरल पोर्टलवर विद्यार्थी नोंदणी करताना इयत्ता पहिलीमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या अनेक विद्यार्थ्याचे पालकांनी आधार कार्ड काढलेले नाही. आधार केंद्रांची संख्या शहर तालुका पातळीवर कमी आहे. पहिलीच्या काही विद्यार्थ्यांचे हाताचे ठसे व्यवस्थित उठमत नसल्याने आधार कार्ड काढण्यास अडचणी निर्माण होत आहे. अनेक विद्यार्थ्याच्या आधार कार्डात नाव व जन्मतारीख इत्यादी मध्ये स्पेलिंग इत्यादी चुका आहे, त्याची जलद दुरुस्ती होत नाही. परप्रांतीय विद्यार्थ्यांचे आधार कार्डवर संपूर्ण नाव नसल्यामुळे अशा विद्यार्थ्यांची नोंदणी करणे अडचणीचे ठरत आहे. महत्त्वाचे म्हणजे पहिलीला प्रवेश घेणारे विद्यार्थी यांचे जन्म दाखले सहा सात वर्षापूर्वीचे असल्याने आधार कार्ड काढत असताना नवीन क्यू आर कोडचा जन्म दाखला असणे आवश्यक आहे. त्यामुळे पालकांना पुन्हा नवीन दाखला काढून त्यानंतर आधार कार्ड काढण्यासाठी वेळ लागत आहे. सदर बाबींचा विचार करता आधार कार्ड काढणे व अपडेट करणे इत्यादीसाठी अधिक वेळेची आवश्यकता आहे. त्यामुळे जुलै एकतीसच्या विद्यार्थी संख्येवर आधारित संच मान्यता केल्यास अनेक शाळांमधील शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. तरी पूर्वीप्रमाणे संच मान्यता तीस सप्टेंबरच्या पटावर निश्चित करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शिष्टमंडळात महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, जिल्हा सचिव नितीन पानारी, जिल्हा कार्याध्यक्ष धीरज पारधी, शहराध्यक्ष संतोष पाटील, सचिव रवींद्र नाईक, शहर कार्याध्यक्ष अभिजित साळुखे यांचे सह कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील सर्व शाळांच्या संच मान्यता हे गेले अनेक वर्ष तीस सप्टेंबरच्या विद्यार्थी संख्येच्या पटावरती म होत असतात. संच मान्यतेच्या माध्यमातून शिक्षक निश्चिती होत असते, परंतु यावर्षी ही संच मान्यता एकतीस जुलै जी काय तारीख आहे या तारखेवरती जे विद्यार्थी आधार व्हॅलिड असणार आहेत त्या संख्येवरती होणार आहे. यामुळं अनेक शाळांच्यामध्ये अनेक शिक्षक अतिरिक्त होण्याची भीती निर्माण झालेली आहे. पहिलीला जे प्रवास प्रवेश घेणारे विद्यार्थी आहेत, बऱ्याच पालकांच्याकडे आधार कार्ड नाही आहेत त्या विद्यार्थ्यांचे. काही विद्यार्थ्यांच्या आधार कार्डामध्ये जन्मतारीख असेल, नाव असेल, त्याच्या स्पेलिंगमध्ये चुका आहेत. आणि जे परप्रांतीय विद्यार्थी आहेत त्यांच्या नावामध्ये जर आपण विचार केला तर संपूर्ण नाव त्यांच्यामध्ये नसतं. त्यानंतर हे जे काही विद्यार्थी पहिलीला आज आलेले आहेत ते जवळजवळ सात वर सहा वर्षापूर्वीचे विद्यार्थी आहेत, त्यांचे जे दाखले आहेत ते सहा वर्षापूर्वी काढले गेलेले आहेत. आता आपल्याला जर दाखला काढायचा असेल तर नवीन पद्धतीनं त्याला क्यू आर कोड असलेला दाखला असल्याशिवाय आधार कार्ड काढता येत नाही. या सगळ्या समस्यांचा विचार करता ही जे काही संच मान्यता आहे ती तीस सप्टेंबरच्या पूर्वीप्रमाणे जे आपण संच मान्यता करत होतो या पद्धतीने करावी अशी मागणी आम्ही आज राज्याचे शिक्षण आयुक्त त्याचबरोबर राज्याचे शिक्षण संचालक यांच्याकडे केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.